नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार चौदा जुलै जायकवाडी धरणाची सायंकाळची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणात सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे आणि सध्याच्या स्थितीला धरण किती भरलं आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जायकवाडी संदर्भात असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणात कालपासून येणारी आवक होती ती आता खूपच कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सध्या जायकवाडी धरणामध्ये येणारी जी आवक आहे ती नऊ हजारावर आलेली आहे, म्हणजेच सकाळच्या तुलनेत साडेचार हजारांनी आवक ही घटलेली आहे. तर जायकवाडी धरण सायंकाळच्या तुलनेत सध्या म्हणजे पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टी एम सी एवढं भरलं असल्याची माहिती मिळत असून जायकवाडी धरण अठरा दिवसात एकोणतीस टक्केवरून पंच्याहत्तर टक्केच्या वर गेलेले आहे अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे. म्हणजे अठरा दिवसांमध्ये धरण हे एकोणतीस टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्के जाण्याची ही पंधरा वर्षातील पहिलीच वेळ असल्याची माहिती आज मिळत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.